आई, काय बनवतेस?
प्रोटीन तुझ्यासाठी बनवते. सर्वजण बोलतात की तुझी पोरं बघ केवढी बारीक बारीक आहेत, म्हणून मी आज पोरासाठी प्रोटीन बनवते. आता पहिले मखानी भाजून घ्यायचे, थोडेसे गरम, हलके गरम करायचे फक्त. अरे त्याच्यावर नाही केला तो. मखानी आणि काय अक्रोड आहे आणि या त्या बिया, भोपळ्याच्या कसल्या चिबड्याच्या बिया, बदाम आणि खारीक आहे, शेंगदाणे आणि चणे, एवढं सर्व घेतलंय. ताट घे ना रे. मोठं ताट घे. शेंगदाणे म्हणजे भाजून झाले सर्व. ओला आहे का बघ. अरे बापरे, कडे गरम आहे. ते पण थोडेसे गरम करून घ्यायचे, भाजायचे नाही ते, फक्त गरम करून घेते हलके. नानू, ग्राइंडर काढतो. ए नानू, ग्राइंडर दे ना काढून जरा. आण पटकन. सकाळी उशीर होईल मग, म्हणून आता हे करून घेते. हे पण भाजून घ्यायचं जरासं. वरती पिशवीत बघ त्यांना. हलके हलके भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे ते. अरे, काजू राहिल्या घ्यायच्या. आज भाजेल का? यांना पण जरासं थोडंसं हलकं भाजायला. अरे, काजूचा डबा राहिला काढायचा. एक वस्तू राहिली याच्यातली, काढ रे काजू घे. हा, डबा खोल. नानूच्या आमच्या हातातला मोबाईल तुटेल तेव्हा तो डबा खोल. तसंच नाही खोलू शकत. काजू राहिले घ्यायचे. मी सर्व मापाने घेतलंय आज. स्वीटी आली खायला, स्वीटी आली काजू खायला. हावरी, एक नंबरची हावरी आहे ही. घे, आ कर. बस झालं, चल.
ते चालू कर. चमचा ठेवला होता इकडे मी. 12:30 वाजले रात्रीचे आणि मी बनवते प्रोटीन. वा वा, डोळे आले फुटायला माझे. थोडीशी काजू पण भाजून घेऊया आपण. स्वीटी काजू पाहिजे का गं? आमच्या काजू इकडे आली की आमची स्वीटी इकडे येऊन बसणार. काय स्वीटी आहे, काय स्वीटू? चणे भाजकेच आहेत, सोलून घेतले. शेंगदाणे भाजून सोलून घेतलेत. आणि हे जरासं भाजायचं, खारीक थोडंसं भाजूया. बस. बदाम पण थोडे गरम करूया याच्यातच. बघूया. 1000 रुपयामध्ये मला 2 वेळा प्रोटीन बनवायचं आहे. किती किती बनतं ते बघूया आता. बस झालं, झालं प्रोटीन सर्व. आता पोरं मदत नाही करत. हा घे रे, खोलून दे डबा. खोल लवकर. खोलाय का बघ. खुश. फटाफट दे बाबा. आता हे सर्व ग्राइंडरमध्ये वाटून घ्यायचे. इथे काय टाकू? शेंगदाणे पडले सर्व. चणे आणि शेंगदाणे एकदम टाकते. झाकण दे. चालू आहे. पकडायला लागेल ना नवर ना? हे पकडेल ना? बटन चालू कर. वायर आली खाली. कसं लावतोस वायर काय त्याच्या खाली गेली? वरती दाब असं फक्त. कर बंद. खोल ते. असं कर, फिरव, खोल आणि याच्यात टाक. बरं झालं तुला नानूला मदत करायला. जरा पट बघ काय. ते राहू दे. हे टाकूया सगळे. आता मखाने टाकून घेऊया. नंतर ते अक्रोड आणि ते नंतर टाकूया. सोड नंतर घे. मस्त काजू भाजले तो. स्वीटी बघतेस काय का कशी लागते ती? स्वीटी काजू घे, काजू खा, गरम आहे, गरम गरम काजू. स्वीटी काजू खाते. खाते. बघताय गरम करून घेतलं तरी पण असं झाला चालू त्याचा. ते असतं त्याचं.